तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी घटक संख्यांचे विभाजक अवयव व विभाज्य विभाज्यतेच्या कसोट्या यावरील आपण उदाहरणे सोडूया. प्रश्न पहिला, छत्तीस या संख्येच्या एकूण विभागांच्या विभाजकांची संख्या किती? एक सात दोन आठ तीन नऊ चार दहा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन नऊ. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. छत्तीसचे विभाजक एक दोन तीन चार सहा नऊ बारा अठरा छत्तीस. एकूण विभाजकांची संख्या नऊ आहे, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न दुसरा, सहाशे एकोणचाळीस या संख्येचा सर्वात मोठा विभाजक आणि सर्वात लहान विभाजक यांची बेरीज किती? एक सहाशे एकोणचाळीस, दोन सहाशे अडोतीस, तीन सहाशे एक्केचाळीस, चार सहाशे चाळीस. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार सहाशे चाळीस. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. सहाशे एकोणचाळीसचा सर्वात लहान विभाजक एक व सर्वात मोठा विभाजक सहाशे एकोणचाळीस यांची बेरीज होते सहाशे एकोणचाळीस अधिक एक बरोबर सहाशे चाळीस, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न तिसरा, एकतीसने विभाज्य असलेल्या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास पाचव्या स्थानावर कोणती संख्या येईल? एक एकशे शहाऐंशी, दोन एकशे चोवीस, तीन एकशे पंचावन्न, चार दोनशे सतरा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन एकशे पंचावन्न. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. एकतीसने विभाज्य संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास एकतीस, बासष्ट, त्र्याण्णव, एकशे चोवीस, एकशे पंचावन्न या क्रमाने पाचवी संख्या येणार आहे या ठिकाणी एकशे पंचावन्न, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न चौथा, एकशे सतरा व एकशे पंच्याण्णव या दोन्ही संख्या खालीलपैकी कोणत्या संख्येच्या विभाज्य आहेत? एक सव्वीस, दोन नऊ, तीन अकरा, चार तेरा.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, तेरा. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. तेराने एकशे सतरा व एकशे पंच्याण्णव या दोन्हींना निशेष भाग जातो, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न पाचवा, दहाने निशेष भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्या किती? एक दहा, दोन पाच, तीन नऊ, चार आठ. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, नऊ. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद एकूण दोन अंकी संख्या बरोबर नऊ, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न सहावा, सत्याऐंशी या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज किती? एक अठ्ठ्याऐंशी, दोन बत्तीस, तीन एकशे वीस, चार नव्वद. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, एकशे वीस. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. सत्याऐंशीचे विभाजक एक, तीन, एकोणतीस, सत्याऐंशी, मग त्यांची बेरीज एक अधिक तीन अधिक एकोणतीस अधिक सत्याऐंशी बरोबर एकशे वीस, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न सातवा, अठराच्या सर्व विभाजकांचा गुणाकार किती? एक एकशे बासष्ट, दोन पाच हजार आठशे बत्तीस, तीन पाच हजार आठशे तेवीस, चार छत्तीस. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, पाच हजार आठशे बत्तीस. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. अठराचे विभाजक एक, दोन, तीन, सहा, नऊ, अठरा, मग यांचा गुणाकार केला असता तो गुणाकार येतो बरोबर पाच हजार आठशे बत्तीस, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न आठवा, नव्वदला भाग जाणाऱ्या सर्व एक अंकी विभाजकपैकी एकूण किती विभाजक पंचेचाळीसचे आहेत? एक चार, दोन तीन, तीन दोन, चार एक.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक, चार. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. नव्वदचे विभाजक एक, दोन, तीन, पाच, सहा, नऊ, दहा, पंधरा, अठरा, तीस, पंचेचाळीस, नव्वद. यापैकी एक, तीन, पाच, नऊ या एक अंकी संख्या पंचेचाळीसच्या देखील विभाजक आहेत, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक. प्रश्न नववा, चार हजार तीनशे चौपन्न या संख्येत लहानात लहान कोणती संख्या मिळवावी म्हणजे येणाऱ्या संख्येला तीनने निशेष भाग जाईल? एक, दोन, दोन, पाच, तीन, तीन, चार, नऊ. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक, दोन. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. चार अधिक तीन अधिक पाच अधिक चार यांची बेरीज केली असता बरोबर सोळा. सोळामध्ये दोन मिळवल्यास सोळा अधिक दोन बरोबर अठरा. अठराला तीनने निशेष भाग जातो, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक. प्रश्न दहावा, नऊ आठ दोन या अंकापासून तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करा की तिला चारने निशेष भाग जाईल. एक नऊशे ब्याऐंशी, दोन नऊशे अठ्ठावीस, तीन आठशे ब्याण्णव, चार आठशे एकोणतीस. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, नऊशे अठ्ठावीस. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. नऊशे अठ्ठावीस या संख्येतील दशक स्थानचा अंक व एकक स्थानचा अंक मिळून तयार होणाऱ्या अठ्ठावीस या संख्येला चारने पूर्ण भाग जातो, म्हणून नऊशे अठ्ठावीसला चारने निशेष भाग जातो, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन. Please subscribe my YouTube channel. Thank you.